अण्णा, आपण सांगितल्याप्रमाणे आज जे वातावरण बदल झालं, शिवसैनिक सगळे आनंदात दिसले. म्हणजे आज असं म्हणावं लागेल की आज कोणी नाराज नाही, सगळे आज म्हणजे आजच्या दिवसापासून जे शिवसैनिक पूर्णतः 100% म्हणावं लागेल का सत्यशील शेरकर यांच्या पाठीशी असेल आणि येणाऱ्या 5-6 दिवसात त्यातून कामातून म्हणा किंवा प्रचारसभेतून म्हणा सगळीकडे ॲक्टिव्ह दिसतील असं म्हणण्यात हरकत नाही. तर आज जो तालुक्यात बदल झाला, आज जो स्टेजवर सर्व शिवसैनिक दिसले गेले, याचं योगदान तुम्ही कुणाला देताल आज?
जय महाराष्ट्र. आजची शरदचंद्रजी पवार साहेबांची सत्यशील दादा शेरकर साहेब यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं ओतूर या ठिकाणी झालेली जाहीर सभा ही शरदचंद्रजी पवार साहेबांची होती आणि खऱ्या अर्थानं ही सभा होत असताना आदरणीय बाळा आपल्या बाजीराव शेठ दांगट साहेब आमचे खऱ्या अर्थानं लोकनेते, मातोश्रीवरचे एक मातोश्रीचे आम्ही असे म्हणेल की मातोश्री आमचं कुठलंही जर काम असेल तर बाजीराव शेठ दांगट यांना सांगितल्यानंतर त्या तालुक्यातले, जुन्नर तालुक्यातले कुठलंही काम असलं तर त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय बाजीराव शेठ दांगटमुळं त्या ठिकाणी जाता येताना आपले गाराणेसुद्धा सांगता येतात. आणि असं या सर्व शिवसैनिकांना माहिती आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या जवळचं कोण असेल तर ते बाजीराव शेठ दांगट आहे. बाजीराव शेठ दांगट सकाळी मुंबईवरून आल्यापासून मला वाटतं त्यांचा 5 वाजल्यापासून मला 5 वाजता फोन आला आणि 5च्या पुढं प्रत्येक कार्यकर्त्याला, तालुक्यातील मेन मेन कार्यकर्त्यांना बाजीराव शेठ दांगट यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला फोन केला आणि हे फोन करत असताना त्यांच्या संग आमचे कल्याणचे कार्यकर्ते शिवसेनेचे निलेशजी शिंदे असतील, शिवाजी शेठ दांगट असेल, पनवेलचे शहर प्रमुख असेल, त्याचप्रमाणे आमचे तोरणे सर असतील, हे ही सर्व मंडळींचे जे फोन चालू झाले आणि मी सर्व श्रेय हे दे आदरणीय बाजीराव शेठ दांगट साहेबांना देईन की बाजीराव शेठ दांगट यांनी फोन केल्यानंतर सर्व तळागाळातील शिवसैनिक आज या ठिकाणी सत्यशील दादा यांच्या प्रचार सभेच्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजेच सत्यशील दादाची ही जाहीर सभेसाठी सर्व शिवसैनिक तालुक्यातील कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी सहभागी दिसला. आज तसं पाहिलं तर प्रचंड गर्दी आणि ह्या गर्दीमध्ये आपल्याला ठाव लागणार नाही का एवढे कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाला. मला वाटते मला सगळ्यांची नावं घेता येईल, कारण आमचे बूथ प्रमुख, गट प्रमुख, शाखा प्रमुख, अंगीकृत संघटना, संघटनेचे पदाधिकारी हे मोठ्या संख्येने आले. याचं एकमेव कारण आदरणीय बाजीराव शेठ दांगट हे आमचे शिवसेना नेते मातोश्रीचा आदेश घेऊन या ठिकाणी आले आणि त्या आल्यामुळं बाजीराव शेठमुळं मला वाटते 10,000च्या पुढचं योगदान मताचं आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या पारड्यात नक्कीच पडेल आणि ते मोठ्या संख्येने विजयी होईल. आजची सगळा सभा ही खऱ्या अर्थानं प्रचार सभा न म्हणता ही आजची सभा ही विजयाची नांदी आणि विजयाची सभा, गुलाल उधळण्याची सभा या ठिकाणी मोठ्या संख्येने झाली. एक उपजिल्हा प्रमुख या नात्याने सांगतो की मी जे संकल्प केलेला आहे की सत्यशील दादा हे आमदार झाल्याशिवाय मी माझ्या पायामध्ये चप्पल घालणार नाही, हे आमच्या देवीलाही साकडं घातलेले आहे. हा संकल्प माझा पुरा हो आणि सत्यशील दादा आमदार हो, अशाच प्रकारच्या भावना मी या ठिकाणी आज व्यक्त केल्या आहे आणि आपल्याही समोर मी व्यक्त करत आहे. सांगतीला खऱ्या अर्थानं कावाजी गागरे आहेत, तुम्ही आहात. खऱ्या अर्थानं काजळे साहेब आमची सातत्याने तुम्ही दखल घेत असता, आमचा आवाज खऱ्या अर्थानं साता समुद्रापलीकडे पोहोचवण्याचं काम आपण करत आहे आणि म्हणून आपल्याला सुद्धा मी धन्यवाद देतो. आणि उद्याच्या भावी आमदार म्हणून किंवा निवडून येणारा आमदार, जो खऱ्या अर्थानं खुर्चीत बसणारा आमदार म्हणजेच सत्यशील दादा शेरकर, शेरकरच आमदार होणार, ही तुम्हाला ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.